मराठा आरक्षण मिळालं नाही तर मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण करणार असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी थेट नवी मुंबई गाठली. नवी मुंबईतील वाशी मार्केटमध्ये जरांगेंची भव्य सभा झाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळे सोयरे शब्दाचा समावेश असलेली अधिसूचना सरकारने काढली. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगेंना जी आर सुपूर्द केला. सरकारच्या जी आर नंतर अनेक राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया आता समोर येत आहेत. छगन भुजबळांनी त्यांच्या बंगल्यावर पत्रकार परिषद घेत या आरक्षणाला विरोध करणार असल्याचं म्हटलंय. त्याचबरोबर येत्या काळात भुजबळ ठिकठिकाणी सभा देखील घेणार आहेत. दुसरीकडे नारायण राणे यांनी देखील शासनाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली होती. राणे यांनी ट्विट करत या आरक्षणाला विरोध केला होता. त्याचबरोबर पत्रकार परिषद घेण्याचं देखील राणे म्हणाले होते. राणे त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतात, मराठा समाज आरक्षणासंबंधी राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाशी आणि दिलेल्या आश्वासनाशी मी सहमत नाहीये. यामध्ये ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण आणि इतर मागास समाजावर अतिक्रमण होणार असल्याने राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो. उद्या सोमवार एकोणतीस जानेवारी रोजी मी यावर पत्रकार परिषद घेऊन सविस्तर बोलेन. राणेंच्या या पवित्र्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सविस्तर माहिती दिली होती. कुणबी दाखले कोणाला मिळणार याबाबत देखील त्यांनी स्पष्ट केलं होतं. मुख्यमंत्री काय म्हणाले होते तुम्हीच ऐका.
त्यांनी आता ट्विट करून या तुमच्या निर्णयाचा सगळा विरोध केला. नारायण राणे एकंदरीतच तुमचे महायुतीचे घटक आहेत. ते म्हणतात आहे हा दिलेला सरकारच्या निर्णयाशी मी असहमत आहे आणि एकोणतीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन या निर्णयाला मी विरोध करेल, कारण की पारंपरिक मराठ्याच्या आरक्षणाला या निर्णयामुळे धक्का पोहोचणार आहे असं ते म्हणतात.
पारंपरिक मराठा आरक्षण जे आहे, कुणबी नोंदी हा जो जे नोटिफिकेशन जे आहे, कुणबी नोंदी ज्यांच्याकडे जुन्या आहेत त्यांच्यासाठी तो कालचा निर्णय आहे. ब्लड रिलेशनमधल्या वंशावळीतल्या लोकांसाठी आहे. परंतु जे आपण मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जो निर्णय आपण घेतोय तो मागासवर्ग आयोग त्याचा एम्पिरिकल डेटा गोळा करते. एम्पिरिकल डेटा गोळा करून त्याच्यामध्ये लोक चार चार लाख लोक काम करतायत तीन शिफ्टमध्ये. एवढ्या मोठ्या प्रमाणावर छत्तीस जिल्ह्यांमध्ये काम सुरू आहे. मराठा समाज हा शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास कसा आहे हे त्या डेटामधून येईल. आणि जे सुप्रीम कोर्टामध्ये जे देवेंद्र फडणवीसजी जेव्हा मुख्यमंत्री असताना जे आरक्षण दिलं गेलं होतं, हायकोर्टात टिकलं होतं, दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये रद्द झालं होतं. त्या त्रुटी आणि ज्या नोंदी ऑब्झर्वेशन केंद्र सुप्रीम कोर्टाने त्याच्यात नोंदवल्या होत्या त्या या सर्व जो मागासवर्ग आयोग आपण पुनर्गठित केलेला आहे त्याच्या माध्यमातून या सर्व त्रुटी दूर केल्या जातील. आणि त्रुटी दूर करून एक अतिशय परिपूर्ण असा मागासवर्ग आयोग अहवाल तयार करेल, अहवाल सरकारला देईल आणि त्या अहवालावर सरकार एक विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं, रद्द न होणारं आरक्षण देणार, अशा प्रकारची सरकारची भूमिका आहे. आणि त्यामध्ये देखील इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची देखील काळजी सरकारने घेतलेली आहे.
मग सर.
राणेंच्या भूमिकेमुळे आणि शिंदेंच्या उत्तरामुळे महायुतीत समन्वय नाही का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. केंद्रीय मंत्री असलेल्या नारायण राणेंनी सरकारच्या विरोधात भूमिका घेत पत्रकार परिषद घेणार असल्याचे जाहीर केल्याने सरकारची अडचण झाली असती. त्याचबरोबर राणेंची भूमिका ही भाजपची भूमिका आहे का असा प्रश्न देखील विचारला गेला असता. आता नारायण राणेंनीच त्यांची पत्रकार परिषद रद्द केली आहे. पत्रकार परिषद रद्द करण्याबाबत राणे म्हणाले, मराठा आरक्षण या विषयावर आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. ही पत्रकार परिषद रद्द करण्यात येते. या विषयावर मला महाराष्ट्र शासनाला विनंती करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात लढवय्येपणाचा वारसा आणि इतिहास असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण होणार नाही याची काळजी घ्यावी. स्वाभिमानी मराठा कुणबी समाजामध्ये समाविष्ट होऊन आरक्षण घेणार नाही. याशिवाय तसे केल्याने इतर मागासवर्ग समाजावर अतिक्रमण होणार आहे. या सगळ्या नाजूक प्रश्नाचा महाराष्ट्र सरकारने देखील सखोल विचार करावा. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची संख्या बत्तीस टक्के आहे, म्हणजे चार कोटी एवढी आहे. कोणत्याही पदापेक्षा जात, धर्म आणि देश महत्त्वाचे आहेत एवढंच मला सांगावंसं वाटतं. त्यामुळे या पुढच्या काळात राणे त्यांची भूमिका कायम ठेवतात की शिंदे फडणवीस त्यांची समजूत घालतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.